नमस्कार मित्रांनो, पाहूयात vishakha subhedar यांचे पती हे देखील अभिनेते आहेत. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते अभिनेते आणि संपूर्ण माहिती. सध्या मराठी रंगभूमीवर मी वर्सेस मी नाटकाची खूप चर्चा आहे. या नाटकात अभिनेत्री vishakha subhedar यांचे पती काम करत आहेत. vishakha subhedar यांच्या पतीचं नाव आहे महेश सुभेदार. महेश सुद्धा लोकप्रिय अभिनेते असून गेली अनेक वर्ष मनोरंजन विश्वात कार्यरत आहेत. महेश सुभेदार आणि vishakha subhedar या दोघांचा एकमेकांच्या करिअरला कायम सपोर्ट असतो. दोघांचे अनेक रोमॅन्टिक फोटोही सोशल मीडियावर दिसतात. महेश आणि विशाखा यांना एक मुलगाही आहे. विशाखा आणि महेश यांचा मुलगा सध्या लंडनला पुढील शिक्षण घेत आहे. महेश आणि विशाखा या दोघांच्या जोडीवर चाहते प्रेम करताना दिसतात. महेश सुभेदार मी वर्सेस मी नाटकाच्या माध्यमातून सध्या अभिनय करताना दिसत आहेत. महेश सुभेदार यांना आपण नवरा माझा नवसाचा, ही पोरगी कोणाची, लगी तो छगी सिनेमात अभिनय करताना पाहिलंय. एकमेकांच्या करिअरला साथ देणारे, एकमेकांसाठी तडजोड करणारे कपल्स मनोरंजन विश्वात सापडणं म्हणजे दुर्मिळ गोष्ट. पण महेश आणि सुभेदार हे असंच एक आदर्श कपल आहे.